भाज्य म्हणजेच काय असते? बहुपदी असते. मग आपल्याला काय मिळाली बहुपदी? ए वर्ग अधिक ए अधिक 10 ही आपली बहुपदी असेल. प्रश्न क्रमांक 4 बघा. प्रश्न क्रमांक 4 काय दिलाय? यमचा घन अधिक 4 यमचा वर्ग अधिक यम अधिक 2 ला यम अधिक 2 ने भागल्यास भागाकार व बाकी किती येईल? उत्तर घ्या. यमचा घन अधिक 4 यमचा वर्ग अधिक यम अधिक 2 भागिले काय? यम अधिक 2. ज्यांना आपल्याला काय करायचं आहे? भागायचे. सोडवा. यम अधिक 2 आपल्याला पाहिजेसाठी आपल्याला काय करावं लागेल? यमनं गुणावं लागेल यम अधिक 2ला. तुम्ही म्हणा यम नका, कारण जर आपल्याला इथं पाहिजे काय यम घन, आपल्याकडे आहे काय फक्त यम आहे, म्हणजे आपल्याला इथं यम वर्गनं गुणावं लागेल. गुणा यम वर्ग कंसात यम अधिक 2 म्हणजे काय? यमचा घन यमचा घन अधिक 2 यमचा वर्ग. लिहा मग इथं काय लिहिणार? यम वर्ग, मग यम घन अधिक 2 यमचा वर्ग करा वजाबाकी. यम घन यम घन 0, 4 मधून 2 गेले 2 यमचा वर्ग, वरून घेतले यम. आपल्याकडे आहे यम अधिक 2, ह्या यमला आपल्याला काय पाहिजे? यम 2 यमचा वर्ग. मग आपण काय करणार? 2 यमला याला गुणून घेणार. लिहा 2 यम कंसामध्ये यम अधिक 2 बरोबर काय येईल? 2 यमचा वर्ग अधिक 2 यम गुणिले 2 4 यम. लिहून घ्या. इथं वर काय येईल मग? अधिक 2 यम, 2 यमचा वर्ग अधिक 4 यम इथं घेतलेलं आहे आपण.
यांची करा वजाबाकी. 2m 2m 0 होईल. यममधून वजा 4m cancel होईल, म्हणजे 4मधून 1 गेला, किती राहिले 3m आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, अधिक 2 वरून घेतले. आता आपल्याकडे किती आहे 3m, इथं यम आहे, आपल्याला पाहिजे किती 3m. तर आपण काय करणार, याला वजा 3 न गुणून घेणार. वजा 3 कंसात यम अधिक 2 बरोबर वजा 3m वजा 6 वजा 3, मग वजा 3m वजा 6, वजा वजा काय होईल अधिक होईल, इथलं वजा वजा होईल अधिक. 3मधून 3 गेले राहिले 0, 2 आणि अधिक 6 किती होईल अधिक 8 होईल, बरोबर. आपला भागाकार किती आला यम वर्ग अधिक 2m वजा 3 आणि बाकी किती आली 8. भागाकार बरोबर यम वर्ग अधिक 2m वजा 3 आणि बाकी बरोबर 8. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 5 काय दिले बघा, आणखी एक बहुपदी दिली बघा आपल्याला. आपण शिकतोयच बहुपदींचा भागाकार. 2m घन अधिक 6m वर्ग अधिक 12m अधिक 8, याला कितीने भागायचे यम अधिक 1, तर आपल्याला भागाकार किती असा प्रश्न विचारलेला आहे. उत्तर घ्या. बहुपदी लिहा 2m घन अधिक 6m वर्ग अधिक 12m अधिक 8 आणि यम अधिक 1. आपल्याला यम आहे इथं आहे यम घन, तर आपल्याला यम वर्गनं गुणावं लागेल आणि यम किती यम वर्गनं 2m वर्गनं आपल्याला गुणावं लागेल. 2m कंसामध्ये यम अधिक 1 बरोबर 2m वर्गनं गुणावं लागेल, कारण आपल्याला 2m घन पाहिजे. तुम्ही म्हणाले हेच का पाहिजे अंक आपल्याला, कारण आपल्याला जसं जसं आपण अंकांना 0 0 करत जाऊ तसं तसं आपल्याला बाकी मिळत जाते. म्हणून 2m घन अधिक 2m वर्ग काय राहिलं तर 2m वर्ग लिहून घ्या. 2m घन अधिक 2m वर्ग वजा होईल, हे होईल 0, 6मधून 2 गेले राहिले किती अधिक 4m वर्ग, वरून घेतले 12m. आता 4 आणि 12 तर आपल्याला इथं कितीनं गुणावे लागेल 4नं गुणावं लागेल. आपल्याला 12m पाहिजे ना, मग आपल्याला कितीनं गुणावं लागेल कितीनं गुणावं लागेल? 12 एमनं गुणूया का? बघा बरं, 12 एमनं गुणल्यावर काय येते आपल्याला? आपण कितीनं गुणूयात बघा, आपण आणखी 2 एमनं गुणूयात, बरोबर आहे? कितीनं गुणणार आपण? 2 न गुणायचं का 4 न गुणायचं? आपल्याला 4 एमला कॅन्सल करायचं आहे की नाही? तर आपण बघा बरं कितीनं गुणावं लागेल आपल्याला. मला तर वाटते आपण 4 एमनं गुणूयात. 4 एमनं गुणलं तर आपल्याला 4 एम वर्ग कॅन्सल होईल. लिहा 4 एम एम अधिक 1 बरोबर 4 एमचा वर्ग अधिक 4 एम अधिक 4 एमनं गुणलं आहे आपण. लिहा मग 4 एमचा वर्ग अधिक 4 एम वजा वजा 4 एम 4 एमचा वर्ग 0 होईल. 12तून 4 गेले राहिले 8 एम आणि वरचे आले 8. बघा आता आपल्याला कितीनं गुणावं लागेल? आता कितीनं गुणावं लागेल आपल्याला? आता 8 न गुणावं लागेल. जर आपण याला 8 न गुणलं अधिक 8 तर बघा 8 कंसामध्ये यम अधिक 1 बरोबर 8 यम अधिक 8 होईल. म्हणजेच 8 यम अधिक 8 वजा वजा 8 यम 8 यम 0 अधिक 8 वजा 8 0. तर आपल्याला मिळालं काय भागाकार? भागाकार बरोबर काय येईल? 2 यमचा वर्ग अधिक 4 यम अधिक 8. 2 यमचा वर्ग अधिक 4 यम अधिक 8. प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 6 काय बघा, पीचा पाचवा घात वजा पीचा चौथा घात अधिक 4 पी वर्ग अधिक 4 पी ला पी घन वजा 4ने भागल्यास उरणारी बाकी किती? तर आपल्याला याच्यामध्ये काय काढायचं आहे? बाकी शोधायची बघा आपल्याला. घ्या भागाकाराच्या चिन्हामध्ये घ्या, पीचा पाचवा घात वजा पीचा चौथा घात अधिक 4 पी वर्ग अधिक 4 पी भागिले पी घन वजा 4. आपल्याकडे आहे पी घन, आपल्याला पाहिजे काय, पीचा पाचवा घात, बरोबर. आपल्याला काय करावं लागेल मग, याला पी वर्गनं गुणावं लागेल. पी वर्ग पी घन वजा 4 बरोबर पीचा पाचवा घात वजा 4 पी वर्ग. लिहा पीचा वर्ग, पीचा पाचवा घात वजा 4 पीचा वर्ग, हे वजा हे अधिक, हे 0 होईल आणि हे काय होईल, वरचे आले आपले वजा पीचा चौथा घात अधिक 4 पीचा वर्ग, बरोबर. आता आपल्याला काय करावं लागेल बघा, आपल्याला आणखी एकदा याला पीचा चौथा घात आहे, आपल्याकडे किती आहे पी घन, तर आपल्याला याला पीनं गुणावं लागेल. पी घन वजा 4 म्हणजेच पीचा चौथा घात वजा 4 पी गुणा मग अधिक पी काय होईल, पीचा चौथा घात, सॉरी आपल्याला वजा पीनं गुणावं लागेल. बघा आणखी तसंच आलं, आपण जर अधिक पीनं गुणलं तर इथं होईल अधिक पीचा वर्ग, बरोबर, पीचा चौथा घात, आणि वजा केलं तर हे वजाच होऊन जाईल, म्हणजे आपल्याला इथं वजा पीनं गुणायचं, म्हणजे आपल्याला काय मिळेल, वजा पीचा चौथा घात अधिक 4 पी, मग वजा पीचा चौथा घात अधिक 4 पी म्हणजे वजाचं वजा वजा होईल अधिक आणि अधिकचं होईल वजा, म्हणजे हे 0 होईल. आपल्याकडे राहिलं काय बघा, अधिक 4 पी वर्ग वजा 4 पी, बरोबर. आता आपल्याला कितीनं गुणावं लागेल बघा, कितीनं गुणावं लागेल बघा बरं. आता आपल्याकडे घन तर राहिलाच नाही, बरोबर आहे का? वजा 4 पी वर्ग वजा 4 पी, तर काय करूयात आपण याला बघा, हे पहा एकदम सोपं आहे. आपल्या इथं काय आलं होतं, पीचा पाचवा घात अधिक 4 पी वर्ग आणि इथला अधिक 4 पी वर्ग, काय होईल इथंच लिहा अधिक 4 पी वर्ग, मग हे अधिक 4 पी वर्ग अधिक 4 पी वर्ग काय होईल, अधिक 8p वर्ग होईल, बरोबर. आणि ज्यावेळेस आपण याला गुणलं 4pनं, मग त्यावेळेस इथलं आपल्याकडे काय राहिलं, मग इथं आपण 4p आणखी घेऊयात, 4p, बरोबर आहे का? बघा पीचा वजा पीचा चौथा घात आणि अधिक 4p म्हणजेच वजा वजा 4p हे कॅन्सल होईल. काय होईल, हे वजा 4p वजा 4p आणि हे 0 होईल आणि आपल्याकडे फक्त इथं 8pचा वर्ग शिल्लक राहील. तुम्हाला लक्षात नसेल आलं तर मी आणखी एकदा करून दाखवते तुम्हाला. हे पहा, पीचा पाचवा घात वजा पीचा चौथा घात अधिक 4p वर्ग अधिक 4p आणि कंसाला भागायचे कशानं, पी घन वजा 4. हे पहा, आता इथं आपल्याला इथं आपण करून घेतलेलं आहे. सुरुवातीला पी वर्गनं गुणून घ्या, उत्तर आपल्याकडे आहे पीचा पाचवा घात वजा 4pचा वर्ग, हे वजा हे अधिक, हे 0 होईल. आपल्याकडे राहिलं काय, वजा पीचा चौथा घात अधिक 4p वर्ग आहे की नाही. मग आणखी वरून 4p वर्ग घ्या, किती राहील, आणि हे वरचं 4p पण घ्या, घ्या सगळेच, कारण का आपल्याला इथं सोडवता येत नाही जरा, ते पीचा घन वजा 4 दिलं आहे ना आणि इकडं आपल्याला वर्ग आहे, तर घनाचा आपण वर्ग कसं करणार, म्हणून आपण आधी हे ॲडिशन करून घेऊयात. काय येईल, वजा पीचा चौथा घात अधिक 4p अधिक 8pचा वर्ग मिळालं. आता आपण काय केलं, पी घन वजा 4ला आपण किती न गुणलंय, पी न गुणलंय, गुणलंय की नाही, वजा पी न गुणतोय आपण, वजा पी म्हणजे काय राहील, वजा पीचा चौथा घात आणि हे वजा 4p, वजा वजा अधिक अधिक 4p, हे वजा वजा होईल अधिक आणि हे होईल वजा, अधिक 8pचा वर्ग. मग हे वजा वजा 4p वर्ग वजा पीचा चौथा घात अधिक पीचा चौथा घात होईल 0, 4p वजा 4p हे पण होईल 0 आणि हे राहील काय फक्त 8pचा वर्ग. ही आपली बाकी असेल. एकदम सोपं आहे, बाकीच्या गणितासारखं हे गणित नाही, थोडंसं वेगळ्या पद्धतीनं पण सोपं आहे. लिहा प्रश्न क्रमांक 7, एकदम सोपा आहे बघा हा प्रश्न. एक्सचा घन अधिक 4xचा पाचवा घात अधिक 7xचा वर्ग वजा 3xचा घन अधिक 5xचा चौथा घात वजा 5 या बहुपदीची कोटी.
बहुपदीची कोटी बरोबर किती? आपण बहुपदीची कोटीची व्याख्या सांगितलेली आहे याच्या आधीच्या लेक्चरमध्ये, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, व्हिडिओ बघून घ्या. कोटी म्हणजे काय असतं? बहुपदीची जास्तीत जास्त ज्या संख्येचा घातांक असतो ती कोटी असते. इथं घातांक 3 आहे, 5, 2, 3, 4 आणि याचा काही नाही नसतो म्हणजे एकच असतो. म्हणजे बघा आपल्याला जास्तीत जास्त किती आहे? 5 आणि 4. 5 आणि 4 मध्ये मोठं कोण आहे? 5 आहे. म्हणजे बहुपदीची कोटी बरोबर 5. प्रश्न क्रमांक 8 काय दिले? 5m चा वर्ग वजा 2m अधिक a या बहुपदीस m वजा 2 ने भागल्यास बाकी 9 उरते, तर a बरोबर किती? आपण आत्ताच बघितलं, भाज्य बरोबर भाजक गुणुले भागाकार अधिक बाकी. आपल्याकडे भाज्य किती आहे? 5m चा वर्ग वजा 2m अधिक a बरोबर भाजक किती आहे आपला? m वजा 2 बरोबर. आणि आपला भागाकार किती आहे? ने भागल्यास बाकी किती उरते? 9 अधिक 9 करा तर काय येईल? सोडवा. आता हे प्लसमध्ये आहे सगळं, तर इकडे घ्या मायनसमध्ये होईल. 5m चा वर्ग वजा 2m अधिक a वजा m अधिक 2 अधिक 9. 5m चा वर्ग वजा 2m अधिक a बरोबर अधिक 7. तर आपल्याकडे किती येईल बघा, 5m चा वर्ग वजा 2m वजा 2m अधिक a बरोबर वजा 7. म्हणजेच आपल्याला काय मिळालं? a बरोबर वजा 7. याची किंमत किती मिळाली आपल्याला? वजा 7. a बरोबर वजा 7. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 9.
प्रश्न क्रमांक 9 काय दिला आहे? 12x वर्ग वजा 8x अधिक 5 या बहुपदीला आपल्याला कितीनं गुणायचं आहे? 2x वजा 1 बरोबर किती? म्हणजे आपल्याला विचारले बाकी. करून घ्या. 12x वर्ग वजा 8x अधिक 5 भागिले 2x वजा 1. आपल्याला पाहिजे 12, म्हणजे आपल्याला काय करायला पाहिजे? 2x वजा 1 याला गुणलं पाहिजे आपल्याला 6xने, कारण का 6 दोन्ही 12 आणि x वर्ग. 12x वर्ग वजा 6x लिहून घ्या. 6x, 12x वर्ग वजा 6x वजा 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 होईल अधिक 0 वजा 8 अधिक 6 वजा 2x अधिक 5. तर आता आपल्याला कितीनं गुणावं लागेल याला? काय गुणायची? 1 न गुणा, वजा 1 वजा 2x अधिक 1 वजा वजा होईल अधिक, हे होईल वजा 2x वजा 2x 0, 5 वजा 1 अधिक 4. प्रश्न होता बाकी बरोबर किती? बाकी आली आपली 4. प्रश्न क्रमांक 10. 10 नंबरचा प्रश्न काय बघा, x वर्ग अधिक 17x अधिक 70 भागिले x अधिक 10. याचं उत्तर काय येते म्हणजे याचा भागाकार किती आहे? x वर्ग अधिक 17x अधिक 70 भागिले x अधिक 10. आपल्याला पाहिजे x वर्ग, म्हणजे एक्सनं x अधिक 10ला गुणून घ्या. x वर्ग अधिक 10x, इथं काय येणार? x, x वर्ग अधिक 10x वजा वजा x वर्ग वजा x वर्ग 0, 17तून 10 गेले अधिक 7x अधिक 70, म्हणजे आपल्याला कितीने गुणावं लागेल इथं? वजा 7 अधिक 7, कारण अधिक 7 आपण नंतर प्लसला मायनस करायचे म्हणून आपण प्लस घेणार. 7x अधिक 10, 7x अधिक 70, 7x अधिक 70 वजा हे वजा हे वजा हे 0 अधिक 0, भागाकार बरोबर एक्स अधिक 7. तर अशा प्रकारे आपण आज 10 बहुपदींचा भागाकार 10 उदाहरणं आपण सोडवली. आणि याच्या आधी आपण सुरुवातीच्या ज्यावेळेस आपण शिकलो होतो बहुपदींचा भागाकार त्याच्यामध्ये आपण एक गणित घेतलं होतं. असे आपले 12 गणितं सोडवून झालेले आहेत. तुम्हाला व्यवस्थितरित्या बहुपदींचा भागाकार काय असतो हे समजलं असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.